आठवड्याच्या तिसऱ्या दिवशी भारतीय शेअर बाजारात तेजीचं वातावरण पाहायला मिळालं. शेअर बाजारात जोरदार खरेदी झाल्यानं सेन्सेक्स 526 अंकांच्या वाढीनं 72,996वर बंद झाला, तर निफ्टी 22,123वर स्थिरावला. आज दिवसभरात बँकिंग, वाहन, ऊर्जा, कन्झ्युमर ड्युरेबल, तेल आणि गॅस क्षेत्रातील शेअर्सची मोठी खरेदी झाली. भारतीय शेअर बाजार गेले काही दिवस प्रचंड गतीनं वाढतोय. अधूनमधून तितक्याच वेगानं सेन्सेक्स खाली येत असला तरी गुंतवणूकदार शेअर बाजाराकडून आशादायी आहेत. आज दिवसभरात स्मॉल कॅप शेअरमध्ये जोरदार खरेदी झाली. सेन्सेक्समधील सूचीबद्ध 30 कंपन्यांपैकी 20 कंपन्यांचे शेअर्स वाढले. विशेषतः रिलायन्स इंडस्ट्रीजच्या शेअर्समध्ये मोठी वाढ झाली. आज दिवसभरात सेन्सेक्स 526 अंकांनी वाढला आणि 72,996वर बंद झाला, तर निफ्टी 0.54 टक्क्यांनी वाढून 22,123वर गेला. आज एका दिवसात गुंतवणूकदारांच्या संपत्तीत 1.33 लाख कोटी रुपयांची वाढ झाली.